City News, वसा जनसेवेचा. GST विभागातील भ्रष्टाचार सातत्यानं चव्हाट्यावर येत असताना पुन्हा एकदा GST विभागातील कार्यरत दोन GST निरीक्षकांवर मोठी कारवाई करण्यात आली आहे. धुळे GST कार्यालयातील भ्रष्टाचाराप्रकरणी GST निरीक्षक सागर सोनवणे आणि गोविंद चौरे या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. यावेळी न्यायालयानं देखील त्यांना तब्बल 30 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यामुळे GST विभागातील भ्रष्टाचार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. महत्वाची बाब म्हणजे या भ्रष्टाचाराला समोर आणण्यासाठी GST विभागातील एका मोठ्या अधिकाऱ्यानं पुढाकार घेतलाय.
कल्याण GST कार्यालयातील निरीक्षक सागर प्रल्हाद सोनवणे आणि माझगाव मुख्यालयातील निरीक्षक गोविंद विक्रम चौरे अशा दोघे इन्स्पेक्टर्सला धुळे पोलिसांनी अटक केली आहे. कार्यालयीन अपहार, विविध भ्रष्टाचार आणि ते सर्व लपविण्याकरता क्रिमिनल कॉन्स्पिरेसी, गुन्हेगारी स्वरूपाचे षडयंत्र या सर्व प्रकरणांमध्ये सदर कारवाई करण्यात आली आहे. Open and shut case of corruption आणि त्याबाबत bogus cheque, bogus advice note असे असंख्य लाऊड अँड क्लिअर इव्हिडन्सेस उपलब्ध असल्यामुळे दोघे अभियुक्तांना न्यायालयात सादर केले असता न्यायालयाने देखील दोघांना 30 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. इकडील कार्यालय हे माननीय न्यायव्यवस्थेचे ऑनरेबल पब्लिक प्रॉसिक्युटर देवेंद्रसिंह तंवर यांचे आणि धुळे पोलिसांचे आभारी आहे. आता कस्टडियल इंट्रोगेशन दरम्यान सदर सर्व अपहार, या सर्व अपहार आणि भ्रष्टाचारांचे खरे मास्टर माइंड्स यांची नावे प्रकाशात यावीत आणि गोरगरिबांच्या कष्टाचे हे पैसे पुनश्च शासकीय तिजोरीत यावेत, हीच इकडील कार्यालयाची मूलभूत प्राथमिकता असेल.
असेच अधिकारी 2 दिन आणखी शासकीय कार्यालयामध्ये आले तर मोठा भ्रष्टाचार करणारा वचक बसू शकतो.
फक्त अधिकारीच का, संपूर्ण समाजाची जबाबदारी आहे, विशेषतः युवकांची जबाबदारी आहे. छत्रपतींनी अस्तनीत वाघनखं ठेवली, अगदी त्याच अभिमानाने तुम्ही अस्तनीमध्ये अँटी करप्शनचा रेकॉर्डिंग डिव्हाइस ठेवा. एक जरी आधुनिक अफजल, किमान एक जरी करप्ट अँड क्रिमिनल गजाआड धाडलात तरी तुमच्या हिश्श्याची राष्ट्रसेवा घडलीच म्हणून समजा.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.